खेळ कुस्तीचा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप जणांचा प्रश्न होता की महाराष्ट्र केसरी कधी, महाराष्ट्र केसरी कधी? वर्ष गेलं, डिसेंबरमध्ये स्पर्धा होते, पण अजून कशी काय नाही. तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडून तारीख आलेली आहे. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा असणार आहे. अहिल्यानगर येथे असणार आहे स्पर्धा आणि त्या स्पर्धेच्या निवड चाचण्या आता होतीलच या महिन्यात. आणि सगळ्यांचा प्रश्न होता की यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण? मी पण खूप शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत, त्यात पण बऱ्याच जणांनी कमेंट केलं आहे. जन जनतेच्या मनानुसार अजून एकदा सिकंदर शेख व्हावा. कुणाचं मत आहे महाराष्ट्र केसरी व्हावं तर शिवराज राक्षीने व्हावं. काहींचं मत आहे की महाराष्ट्र केसरी व्हावं तर आपल्या महेंद्र गायकवाडने व्हावं, पृथ्वीराज मोहोळने व्हावं, त्यांच्यावर मागच्या वेळी अन्याय झाला असं बी काही जणांचं मत आहे. पण हे सगळं या सगळ्याला काळ गेलेला आहे. आणि काही जणांचं मत होतं की महाराष्ट्र केसरीचा नवा चेहरा यावा, नवा चेहरा, नवीन पैलवान यावा आणि माऊली कोकाटे म्हणा किंवा अनेक पैलवान आहेत जे संदीप मोटे म्हणा, हे पैलवान आहेत की यांच्यातला कोणती महाराष्ट्र केसरी व्हावा, नौकं पोर एखादं महाराष्ट्र केसरी व्हावं. पण बऱ्याच जणांचा सिकंदर शेख एक जवळपास साठ टक्के लोकांचा कल आहे सिकंदर शेख व्हावा. कळेल, जिल्हाबंदी असली किंवा जिल्हाबंदीचा नियम हटवला गेला तर मग कसं होतं हे आपण पुढं बघूच. पण शक्यतो माझ्या मतानुसार महाराष्ट्र केसरी स्पर्धेत म महेंद्र गायकवाड, सिकंदर शेख, पृथ्वीराज मोहोळ, माऊली कोकाटे, शिवराज राक्षे, पृथ्वीराज पाटील असे नामवंत मल्ल, संदीप मोटे आहेत म्हणा, हे मल्ल शेवटपर्यंत जातीलच आणि ह्यांच्यातल्या लढती आपल्याला पाहायला भेटतील. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मागच्या वेळी पण आपल्याला गंगावेस तालमीचे प्रकाश बनकर आणि सिकंदर शेख यांची बघायला भेटली. त्याच्या आधी माऊली जमदाडे, सिकंदर शेख बघायला भेटली. दोन वेळा आपल्याला प्रकाश बनकर आणि सिकंदर शेख लढत बघायला भेटली. अशा लढती बघायला भेटाव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिकंदर शेख, शिवराज राक्षे, सिकंदर शेख, माऊली कोकाटे ह्या कुस्ती आपल्याला मैदानी कुस्तीत पण बघायला भेटाव्यात, ही जनतेची पण मागणी आहे. आणि ह्याशिवाय कुस्ती क्षेत्र पुढं जाऊ शकत नाही असं चॅनलच्या वतीनं मी सांगतो. आणि महाराष्ट्रातील जे टॉपचे पैलवान आहेत त्यांनी एकमेकासोबत खेळावं, जेणेकरून हे क्षेत्र पुढं गेलं पाहिजे. बैलगाडा क्षेत्र आपल्या पुढं गेलेलं आहे.
त्यापेक्षा आपण आपलं क्षेत्र पुढं नेण्यासाठी एकमेकांसोबत खेळा. बाहेरचे पण पैलवान आणून खेळण्यापेक्षा किंवा ते चांगले जर किती असले तरी ती बाहेरचेच झाले. आपल्या आपल्यात कुस्त्या चांगल्या पहिल्या होत होत्या. यूट्यूबला खूप कुस्ती आहेत, तुम्ही बघा. चंद्रहार पाटील, मारुती जाधव, त्याच्या अगोदर पण खूप पैलवान होऊन गेलेत. संग्राम पोळ, नंदू आबदार, विजय गुटाळ, भारत मदने यांच्या कुस्त्या तुम्ही बघा, कुस्त्या कशा होत होत्या बघा. त्यामुळं आपापसात खेळा, कुस्तीला परत चांगले दिवस येणार हे शंभर टक्के मी सांगतो. आणि आपला व्हिडिओ थांबवतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.